ऑरेंज पे ग्रीन अच्छा लगेगा.
ग्रीन कैसे जाएगा ऑरेंज पे?
कॉन्ट्रास्ट डालोगे तो अच्छा लगेगा, सेम ऑरेंज पहनोगे थोड़ी अच्छा लगेगा.
आता ग्रीनच चाललंय ना मामी सगळ्यावर.
पण ऑरेंज वरती ग्रीन जाईल
एकदा तुम्ही घालून बघा ना.
घालून. हा, hi friends, welcome to my vlog. आणि आज आम्ही चाललो आहोत अगदी सगळ्या महिला मंडळ. आज आम्ही चाललो आहोत भिवंडीचा फेमस लाला शॉपिंग सेंटर. मी तुम्हाला दाखवते काय आहे ते. इथे ना सहसा काय वस्तू मिळतात, तो कशासाठी फेमस आहे ते मी तुम्हाला दाखवतेच. तर चला बघूया. आम्ही तर असं जातच असतो म्हणा, पण
टायमिंग बघा जायची, मग यायची पण टायमिंग दाखवा.
हा, रात्री आपण 10 वाजता पण येऊ शकते. <laughs> मागे कुठे गेलेलो का श्वेता आपण?
खरी गोष्ट आहे.
कुठे गेलेलो मामी?
शेखरकडे 3 तास नाही झाला का?
हा, तिथे शिखरगड पण.
खरोखर बाजारात गेलं ना की मग वेळेचं काय बोलतात ना, बंधनच नसतं आम्हाला.
आता कंटिन्यू मार्केट चालू आहे, शॉपिंग
हो
मी तर आज निघाली, मला फर्स्ट
चालूच आहे
काय तसं नाही, आता थोडस
डे.
माझी तर चालूच आहे.
मामी तुमच्या कितवा दिवस आहे शॉपिंगची?
शॉपिंग तर माझी चालूच आहे. मी असं घरामध्ये आता फंक्शन आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, घरामध्ये आमच्या फंक्शन आहे.
अजून तोडलेलं नाही, सामान काढलं फक्त.
हे का? काय
हेच दाखवा. स्मार्ट भिवंडी.
भिवंडी आता, हो बरोबर, स्मार्ट भिवंडी होणार आहे आता. भिवंडीमध्ये डेव्हलपमेंट होणार आहे, बऱ्याच ठिकाणी तोडफोड चालू आहे, रस्ते मोठे.
असं वाटेल की तुम्ही मुंबई ठाण्याला आलात.
<laughs> मग काय? नाही पण खरोखर भरपूर सगळीकडे.
चांगलंच होणार आहे ना पण मामी,
हो, मेट्रोचं काम आता इथे जोरावर आहे, रस्ते मोठे करणं जोरावर आहे, जिथे तिथे तोडफोड अगदी जोरावर चाललेली आहे.
म्हणजे आपल्या लोकांचे दुकान तुटतात तर दुःख पण होतंय.
हा, खरी गोष्ट आहे. पण आता कसं ट्रॅफिकचा खूप जास्त प्रॉब्लेम झालेला आहे इथे. बघू आता आपण.
शाळेच्या मुलांना पण त्रास होतो ना.
मग
पण याची थोडी गरज पण आहे, नाही असं नाही, रस्ते वगैरे मोठे झालेच पाहिजे. तर भिवंडी आता स्मार्ट सिटी होणार आहे. ठाणा, मुंबई, ज्यांना कोणाला भिवंडीला राहायची इच्छा असेल ते येऊ शकतात, घेऊ शकतात. भिवंडी आता ठाण्याच्या अगदी जवळ.
तसं पण विजयनगर आता बनतोय, <laughs> येऊ शकतो.
<laughs> मग काय,
साड्या, ड्रेस सगळं तुम्हाला जवळच्या जवळ होऊन जाईल.
खरी गोष्ट.
त्याच्या आतमधून जायला लागेल ना.
नाही, चुकीचं आलो आपण तिथून जा.
आपण तो रस्ता बंद होता ना, पण
अच्छा, इथून जायला लागेल मग आपल्याला.
तिकडं होता ना रस्ता,
गणपतीच्या मंदिरात इथून,
पण तो बंद होता.
नाही, इथून पण जाता येईल ना.
विनय मामाच्या इथून.
हा, विनयामाच्या इथून ना.
मग इथून पण जाता येईल. तो रस्ता बंद आहे ना.
सगळीकडे कामं चालू आहेत तर रस्ते बंद आहेत. आणि बोलण्याच्या नादात एवढा गुंगावल्या.
हा, आम्ही जैन मध्ये जायला पाहिजे ना आपण साडी बघायला.
हो हो हो
मग जैन मध्ये आणि या शुभ मध्ये पण चांगलं मॅम.
पण जैन मधल्या साड्या चांगल्या वाटतात ना, पण काय पण बोला,
यो लेफ्ट लेफ्ट.
हो हा ना, खूप आहेत आमच्या इथे साड्यांची दुकानं वगैरे.
त्याच्यामध्ये पण चांगल्या साड्या, पण जैन मध्येच बरे वाटतात. त्याच्या आतमध्ये का पण चांगल्या आहेत का?
कुठे उतरते?
पण
इथे उतरते का?
हा, तुला पार्किंग कुठे लावता येईल?
आपल्याला पण चांगलं पाहिजे. तू यश थांबणार आहे?
हा, थांबेल ना, थांबशील ना?
मी गाडीत थांबलो, जावा तुम्ही.
अबे यश, तू थांब, आम्हाला इथं सोड, तू तिकडे जा.
हा हा, तू तो पार्किंग लावेल बरोबर. चल आपण जाऊया.
तुम्ही जावा मला कॉल कर.
हा, हे घे, या पिशवीत टाक. चला.
कळतं की तुला?
होईल का मॅचिंग? चला आलेलो आहोत आपण.
घेऊ का आम्हाला? हे श्वेता घेऊ हा? काय?
हा ब्रायडल लेहंगा.
तुम्हाला मस्त वाटेल.
हा ना.
हा, नाही, त्याच्या वरचं पण चांगलं आहे ब्लॅक वाला.
चला बघूया. ऍक्च्युली 2-3 फ्लोअरचा आहे. बघूया इथं ड्रेस मटेरियल, लेहंग्याचे मटेरियल भरपूर आहेत. ओ my God, आधी वरती जाऊया.
आपने इधर डाला क्या?
चलो.
मामी आल्या तुम्हाला?
काय हो, मग काय एकदम हेवी लेंगे घ्यायला लावलेत, एकमेकांसाठी चूज करायला लावलेत. नको, मामाने मला गिफ्ट दिलेला आहे, मी तोच घालणार आहे. कितव्या माळ्यावर आहे? हे बघा. नहीं, बाद में आती हूँ. ड्रेस मटेरियल, लेंग्याचे मटेरियल्स, Artificial Jwellery इथे भरपूर आहे. 2-3 माळ्यांचा हा शॉपिंग सेंटर आहे. हा, कुठे गेली? अरे अजून वरती आहे. ओ my God, आता पाय दुखले. ए छान आहे पिंक. ए पिंक कलरचे पण मस्त आहे ना. साडी आहे का ग?
साडी बनवू शकते.
हा का, साडी बनवू शकते. या दोघी कुठे राहिल्या? आपण आलो वरती. अच्छा. इथं आलं ना असं वाटतं हे घ्यावं ते घ्यावं, पण खरं एवढं समजून येत नाही. जे डिझायनर लोक आहे ना त्यांच्यासाठी खूप चांगली जागा आहे. ये साडी आहे, मटेरियल आहे, यानी साडी भी पहना सकते हैं ना.
मटेरियल है, साड़ी बना कुछ भी बना सकते हैं.
हा छान आहे, मस्त आहे. हो ना.
हे बघ हो.
ए वाव, तो पण किती छान दिसतो
चप्पल घालायची
घालून घालून
घालून.
माझं दुकान आहे. बोला.
पण हा किती मस्त आहे, है ना,
नाही. याच्यात कलर आहेत का?
त्याच्यामध्ये आहेत ना कलर, कलर डिझाईन आहेत भरपूर.
खूप छान आहे,
दाखवा बरं.
बोलली पिंकाला इकडे चल बोलली.
मस्त आहे. हा
तो पण कलर जाणार नाही.
तुम्ही लाइटिंग चालू होणार, तुम्हाला शिकल्याच ना तर लाइटिंग चालू होणार.
नाही,
दोन्ही तुम्हाला
तू लग्नासाठीच बघते का? अच्छा. छान, मस्त. नाही, मला आवडला, ऍक्च्युली आवडला. हा छान दिसतोय.
चांगलं वाटणार
मस्त वाटतोय, खूप छान दिसतात, मस्त आहे. पण मी असे घालत नाही ऍक्च्युली. मला वाटतं होईल का?
मला तुम्हाला बोलेल गेट आउट.
हा हा, नाही बोलेल गेट आउट. मामा बोलेल का घालतो घाल. मी जे जे बघते ना, मला असं वाटतं वाव छान आहे. हा बघ ना,
ती गरारा आहे, ड्रेस आहे, ड्रेस.
जॅकेट आहे ना. हा,
मोकळे केले.
कितीला आहे?
कोणता? 2500चा आहे, डिस्काउंट भेटेल. ऑफर चालू आहे सध्या, चांगला डिस्काउंट भेटेल, पसंत करा.
तुला मी ओळखला, बाकी या लोकांना नाही ओळखलं.
चांगलं तुम्ही. हा हा
मी आले ना, मी कधीपासून विचार करतो म्हणजे तुम्ही जेव्हा यायचं तेव्हा.
हा.
या 30% लेस. त्याच्यात 1.5 तोळा सोनं लावलंय, त्याच्यात तुमच्याकडून मी पैसे घेत नाही आणि एवढा डिसेंट वाटणार ना, मस्त आहे.
बरोबर. हा, मग काय, इथं बार्गेनिंग करणारे आहेत, चांगली बार्गेनिंग करतीलच.
नाही नाही, भाव केला दीदी, भाव केला तर मग तुमचा लॉस आहे.
हं?
भाव नका करू, तुम्हाला स्पेशल डिस्काउंट आहे.
हं. तुम्ही स्पेशल
नाही, 1900 बरोबर आहे.
ले बेटा, pack this, no money today, free, buy one get one free.
मध्ये हे फ्री मध्ये द्या,
एक हा झाला, आणखीन एक कसा
हे फ्री मध्ये द्या.
तुला ब्लॅक.
हे डिस्काउंट वाला डेंजर आहे,
1800 रुपये बरोबर आहे.
करू शकता.
मामी, मी घालू?
कोणता घाल ना. अगं बा,
असं येईल असं.
नको नको, एवढा पण नको, नवरीला नाही तुलाच बघतील सगळेजण.
मामी, मी हा घालू?
ए, हा पण छान आहे. कोणता? हा हा, भाऊंनी आम्हाला खूप छान डिस्काउंट दिलेला आहे. हे बघा.
Thank you, welcome. तुम्ही जेव्हा पण आले तुम्हाला स्पेशल डिस्काउंट आहे, तुमच्या पूर्ण ग्रुपला फुल डिस्काउंट आहे.
Thank you so much. कितव्या माळ्यावर आहे आपलं?
यस.
काय दुकानाचं नाव?
दुकानाचं नाव Ramesh creation, Lala shopping centre, third floor, एकमेव रेडीमेड शॉप.
okay, हा बरोबर. जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की येऊन बघा. खूप मस्त आहे ना हे. ऍक्च्युली ना, जे डिझायनर्स आहेत ना, ज्यांना नॉलेज आहे, लेहंगा बनवता येतो, साडी बनवता येते, त्यांच्यासाठी हे मटेरियल्स वगैरे ते बघा.
ग्रीन कलर छान वाटेल.
खूप छान आहे, मस्त आहे ना. कलर्स वगैरे पण खूप मस्त आहे. चला चला, अजून इथे ना असं ज्वेलरीज वगैरे पण आर्टिफिशियल खूप छान मिळते, तर आपण ते पण बघूया. हो, गायब झालं. त्या बघायला गेल्यास त्या बघ इथे फिरतात, एकमेकांना असं शोधावं लागतंय आम्हाला. चल. बघा. हे अशा पद्धतीने मंगळसूत्र वगैरे आहेत. वाव, किती छान डायमंडचे हार, Artificial Jwellery खूप छान छान आहे इथे.
हो, चालेल ना?
ग्रीन टाईप अशामध्ये जातो लेहंगामध्ये असं ग्रीन आहे ना तसं.
हा, कसा? पण माझ्या याच्यावर मॅचिंग पाहिजे ना. ऍक्च्युली मला असं काहीतरी व्हरायटी, यावेळेस गोल्ड नाही घालायचंय, काहीतरी अशी ज्वेलरी घालायची छानपैकी.
हा
कोणता कलर आहे?
ग्रीन कलर
दाखवू का? याच्यावर आहे का जरा दाखवू शकता?
तुम्हाला आता ह्या स्टोन मध्येच असं याच्यावरती केला.
डायमंडची ज्वेलरी पण किती छान छान आहे, मस्त नेकलेस आहे, लेकिन कलर में चाहिए.
कलर दिखाओ.
कौन सा कलर चाहिए?
होय, हो, असं काहीतरी घेऊ का? <laughs> नाही, हा, भरून.
ऑरेंज के ग्रीन अच्छा लगेगा,
ग्रीन कैसे जाएगा ऑरेंज पे?
कॉन्ट्रास्ट डालोगे तो अच्छा लगेगा, सेम ऑरेंज पहनोगे थोड़ी अच्छा लगेगा।
आता ग्रीनच चाललंय ना मम्मी सगळ्यावर.
पण ऑरेंज वरती ग्रीन जाईल
एकदा तुम्ही घालून बघा ना.
घालून. हा
बघा अजून आणलं त्याने.
हो,
चांगला वाटतो.
दिखा था अभी खाली एक आएगा
चांगला वाटतो, पण त्याच्यावरती गेला पाहिजे ना.
किती नाही एक
ये कैसा होता
अच्छा,
काश्मीरी कान का कितने का है?
कौन सा ये
ये वाला बाजू का लॉन्ग जो
650 का
दिखाओ जरा.
और बाकी का
400 से स्टार्ट है दीदी, 400 से स्टार्ट है।
नवीन आहे काश्मीरी कानातलं.
आपण ते एवढे मोठे.
झुमका गिरा रे,
अगं बा, ते चांगले आहे ते.
हे जास्त मोठे ते बाजूवाले चांगले
हा बाजू, हा
ये ज्यादा ही पड़ा है,
ये लेकिन पार्टी वेयर है ना, नहीं आएगा,
बघू पिंका.
क्लास पीस है।
मस्त वाटतात ना
दिखाओ तिला चांगलं दिसतंय.
तिला काही घातलं ना, हा पिंकाने आमच्या काही घातलं ना ते छानच दिसते.
दोन्ही घालतात.
बघू बघू.
वाटत नाही जत्रेमध्ये आली मी.
नाही नाही, क्वालिटी छान आहे, चांगली आहे.
हा क्वालिटी चांगली आहे, पण मी याच्याकडेच कानातले घेते, याची क्वालिटी महाग देतो पण चांगले.
मग चांगली आहे. हा मग काय, आपली साडी बरी आहे, लेंग्या बिंग्याचं जाम झंझटमारी असते. चला आता कुठचं दुकान आहे बघूया यांच्याकडे काय आहे ते. ये एवढे पर्पल लागले.
1050 को
बरेच कलरफुल नेकलेस आहेत ग इथं.
हा इथे
तुम्हाला सगळं भेटेल इथे.
बघू इथे बघूया आपल्याला भेटतंय का.
क्या हुआ?
12
लटकन एक ग्रीन वाला.
और कुछ नहीं देख रहा था, और कुछ नहीं देख रहा है, खाली वही झुमका ही लेना था।
कान का दिखाव ना.
दिखाता हूँ।
हा असं पण मामी चांगलं वाटेल.
बघूया
मामी आज कधीपासून असंच बोल.
काय करून बघू दे.
नहीं नहीं
असंच बोलते मी, थोडासा लॉंग असेल.
चांगला दिसेल तुम्हाला।
पूरा महंगा है लेकिन एकदम
थोडा लूज करा थोडासा.
एक मिनिट, अटकलाय कुठं?
चार चूड़ी का बॉक्स
बाबा थांबा.
बँगल्स पण बघितले असते.
एक सिंगल सिंगल कडा घाला म्हणजे.
मग तो कितीला हो? तो पहिला वाला
तुझं मी हात भरून घालते, सोन्याच्या बांगड्या घालेल ग.
50 रुपये लगेगा, मस्त पीस है.
नाही दाखव तिची स्टोरी दाखव, काय झालेलं.
हरवले त्या.
3000च्या बांगड्या काय झालं पिंका?
हरवल्या.
हरवल्या हो. दिला मी कुठे ठेवल्या मलाच लक्षात येत नाही.
बांगडा मेन्शन करतो खालती, कोणी पण घेतला असेल तर आणून
हा, आणून द्या. आमच्या पिंकाच्या बांगड्या भेटत नाहीये.
या भाऊंकडनंच घेतलेले.
हे असे चांगले वाटतील का छोटे? नाही ना,
खूप सिंपल वाटेल.
नक्की करून देईल ना.
मला आर्टिफिशियल ज्वेलरीचं काहीच नाही समजत.
दिलदार आहे असे नकलीला पैसे कोण देईल का एवढे?
आम्ही असंच विकतोय, आम्ही असंच विकतोय.
3-3 हजार रुपये कोण देईल का? थोडी नकली आहे, सोन्याची ठेवल्यात घरामध्ये.
हे
राहतं का?
ऐसा लोगे?
एक मिनिट.
या ना, हे मॅचिंग चांगले असतात, हे मॅचिंग घ्यायला.
हम्म. बघू चांगले वाटतात का?
मॅचिंग
मॅचिंग होतात आहेत ना त्याला?
हेलो.
उलटा लावून
हा, पण ते लेंग्यावर जाईल का? जास्त हेवी हेवी नाही होणार ना? नाही ना?
तसंच चांगलं असेल ना मग.
हा ना.
है नहीं, लाता था फिलहाल नहीं आ रहा है.
हा.
काय चाललंय बाबा याचा?
हा.
हसत नाही का ते?
हम्म.
हाँ,
श्वेता, हिच्या कानाला लाव, मला दिसेल जरा. हिच्या कानाला लाव ना. मॅचिंग कलर भेटला.
अरे पहले वो डालो,
नहीं, पीछे से डालेंगे ना.
पीछे से नहीं आगे से आए.
हम्म.
तो दे नहीं पड़ता
बघू अशी.
नहीं
बालों को.
रिअल तो नहीं है. Oh my God, heavy heavy.
जास्त लोक आम्हाला भाव करायला लावा का आता बस झाला, कंटाळा आला आम्हाला.
अरे ये कुठे ठेवणार पैसे?
भाव करून करून
कुठे ठेवेल तुम्ही?
पैसे ठेवायला जागा भरपूर आहे.
इसको अगर यूज हर किसी चीज में, कपड़े में भी यूज करेंगे तो।
आहे ना?
तुमचे ठेवायचे आहेत का? चला, भरपूर दागिने झालेत घेऊन बघून. आता निघा. हा, आता कंटाळा आला, आता चला, थकलो आम्ही. हा? हे बघा कलर्स किती छान छान आहेत. हे लेंग्याचे आहेत ना कपडे? हो. सगळे लेंगे का ही है ना? हाँ? क्या कैसे मीटर होता है ये?
ये 800.
800. कितना मीटर लगता है?
5 मीटर.
5 मीटर लगता है. 800. ओके
सब न्यू न्यू आर्टिकल है.
ओके. ते बनवणं बिनवणं येत नाही मला. हे असं पण पूर्ण लावतात ना केसांना?
केसांचं हे किती का भैया?
हा ना. हा, छान छान आहे का? अशी वेणी बांधून चांगलं वाटेल.
800 800. तिथे वेणी बांधायची आणि लावून टाका तर छान दिसेल. काय उत्सवमध्ये जाऊ ना. चला थोडं काहीतरी नाश्ता करूया, भूक लागली. आता खाली उतरलो आम्ही. काय चालून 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 इतके पाय दुखलेत का आता शॉर्टकट मारायला लागलोय.
पाहिलं तर माझी जिम्मेदारी नाही.
आलो आलो बाबा.
स्वामी समर्थ भेटले दत्तात्रय.
हो, देवांचे दर्शन पण झाले, आमची Shopping पण झाली आणि देवांचे दर्शन पण झाले बरोबर टायमावरती. हा चला आता थोडस
नाश्ता करू.
काय
पहिले एक थम्सअप घ्या, नंतर काय बोलायचं बोल.
बोला. हा तहान पण लागली, थकलो पण. आम्ही स्वच्छ आहोत. आम्ही आधी हात धुतो आणि मग नाश्ता करतो. इकडचा डोसा खूप छान मिळतो, तर आम्ही आलो की नाश्ता करतो. डोसा खूप छान आहे, तर मी तर डोसा खाईल. तुम्ही पण डोसा माझ्याबरोबर कोणी शेअर करा, मी अख्खा नाही खाऊ शकत. हा एक्स्ट्रा मागवा पण डोसा.
मग दोन सांगा पहिले.
दोनच सांग पहिला, थांबा, दोनच सांगा पहिला.
हा चालेल. एक मेंदूवडा पण सांग ना, एक मेंदूवडा सांग, दोन डोसे सांग.
मी जर ताटामध्ये
हा मेंदूवडा पाहिजे.
भाजी वेगळी मग Masala dosa.
म्हणजे असतं ना, मला वाटलं लता बिलाला विचारणार ना.
Masala dosa हा चांगला लागतो ऍक्च्युली, टेस्टी लागतो.
हे साखरपुडा आज एवढा काय काय जेवण बनवायचं होतं ना मला.
का
काय बनवायचं एवढं? येऊ का मी?
तिला जवारीची बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, ठेचा बनवायचा होता.
भेंडीची भाजी. आज मेनू बराच काय होता?
मेथीची भाजी.
फेल का?
नाही
नाही करेल ना
म्हणजे तुला वांगी भाजायला मदत करते मी. मला चपात्या करायच्या होत्या माहिती का.
अच्छा.
दोन चपात्या माझ्या नवऱ्याला द्या ना.
अंबाबाईचा जो बाहेर तिथे.
पण काय ग, म्हणजे आम्ही लोक, मी तरी लेस घ्यायची होती फक्त म्हणून आलेली, मी किती
सगळ्यात जास्त तुम्ही Shopping केलं.
पण मी काय बोलते,
Shopping केली मी बाबा.
मी आली ड्रेस साठी मेन.
आणि तू घेतलाच नाही ना?
काहीच नाही.
काहीच नाही.
नाही नाही बोलतात दोन ड्रेस घ्या.
मी पण घेणार नव्हती, पण मी पण कपडे ड्रेस वगैरे घेतले.
मी आताच मध्ये घेतली ना श्वेताला
खूप केली Shopping भरपूर.
ए मम्मी किती हा
नाश्त्यासाठी मागवलेला आहे Masala dosa आणि मेंदू वडा. चलो खाओ,
स्टार्ट.
स्टार्ट. तू इथे Masala dosa नाही खाल्लाय श्वेता? खाल्लाय ना? हा छान लागतो ऍक्च्युली, मस्त लागतो.
आमचे पप्पा इकडेच खायला यायचे.
हा आणि मला पण इथेच आवडतं का खायला मसाला डोसा.
आमचं लग्न झालं ना, आम्ही दोघं इथे जायचो आणि लग्न जमलं तरी पण इथे जायचं.
<laughs>
भाजी घ्या वाटी भरून चपाती
पार्सल घ्या.
होईल ना चपाती बरोबर.
तीन चार चपाती होईल मामा काय एवढ्या उशाला
भात जरा डाळ समजून सांबार खा.
मग काय
नवीन मेनू.
शॉर्टकट मध्ये.
ती चटणीमध्ये लाल मिरची टाका, खोबऱ्याची चटणी होईल.
मामा हुशार ना आता खायला. दुपारी मामाला मिसळ पाव खावली, आता रात्री पावभाजी खावली. इकडचा सांबार छान आहे आणि चटणी खूप छान लागते, मस्त लागतं खोबऱ्याची चटणी. चला आमचा नाश्ता झालेला आहे, आता आम्ही निघतो. चलो आमची गाडी इथे आहे.
बाय.
खूप थकली हे बघा. ओ my God, pink आहे. दे, देऊन जा, देऊन जा.
भैया
इथून जाऊया ना.
चला.
हा अगं Market इथे आहे, पण आता जायचं कशाला, गाडी इथून येईल ना. काय घ्यायचंय डुलत डुलत आता.
काय सरळ
डुलत डुलत येताना असे खुश होतो, आता जाताना थकलो होतो आम्ही.
छान वाटलंय.
किती वाजता आलो, किती वाजता चाललो?
किती वाजलेत ग?
8:45.
येताना आम्ही छोट्या गाडीत आलो, आता जाताना मोठ्या गाडीत चाललोय. सामान जास्त झालंय ना,
पिशव्या रिकाम्या आलेला आता भरून चाललो.
भरून चाललेलो आहे. म्हणजे किती आपण काय बोलावं, ज्या बाजारात जातो तिथं Shopping करत बसतो ना. तसे असे Market फिरायला खूप मजा येते. आपल्याला अजून बरेच असे बाजार फिरायचे आहेत. वेगवेगळ्या स्टेशनवर असतात ना ग बाजार.
एकदा वसायला जाऊ चला ना मामी आपण.
वसईला काय आहे?
ते पण चांगले Market वगैरे, कपडे वगैरे चांगले असतात वसायला पण. हा पण दिवाळीमध्ये चांगले असतात.
जाऊ
मी गेलती ना आता भाऊबीजेला, कपडे वगैरे चांगले होते हो तिथे.
जाऊ जाऊ.
हर एक स्टेशन पे.
Market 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 आपण सगळे, हा बरोबर, सगळ्या स्टेशन वरती जाऊया Shopping करायला. नाही दाखवू ना आपण कसा असतो, पण दाखवत पण नाही ना नुसतं. हा घेतो पण ना.
घेऊन येतो. नको नको, मी नाही येणार. तू जाणार एकदा?
पैसे संपून येतो बाबा.
नाही नाही, मी पण नाही येणार.
नाही मी घेऊन जाईल. आपण असं ना बाहेर बाजारात जाताना अशी शपथ खायची की आम्ही Shopping करणार नाही.
ही आता शपथच खाऊन आली होती का मी काहीच घेणार नाही, आणि मी घेऊन चालले आता.
हा ना. आणि मी सुद्धा काही थोडक्यात घ्यायला आलेली आणि बरंच काही घेऊन चालली आहे. तर चला निघूया, बराच वेळ झालाय आता.